लोक दिसते समूह. हाय समूह, चलो.
हाय.
तर मित्रांनो, फॅमिली विलेज ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जस्ट मी आत्ताच शेतामध्ये आलेलो आहे आणि माझ्यासोबत बघा आमच्या समीक्षा मॅडम सुद्धा आलेल्या आहे आणि आमची आई सुद्धा आलेली आहे.
हाय मित्रांनो.
आई, तू काय करताय सध्या? हेट्याचे फुलं
आई पेटी नेत आहे बाई.
पडले का खाली?
हो.
तर आई हेट्याचे फुलं जमा करतायत. हेट्याच्या फुलाची खूप मस्त भाजी होते आणि त्याची भाजी मी सुद्धा खाल्लेली आहे, अतिशय चांगली लागते. तर मित्रांनो, आता आपण आपल्या नेहमीप्रमाणे आपल्या बैलाला पहिल्यांदा चारा टाकूया. ते बघा आपला डॉगी वाट पाहत आहे, त्याच्यासाठी कुत्र्याच्या पोळ्या आणले की नाही?
आई आणले काय?
आ,
हो.
त्याला भूक लागलेली आहे खूप. तर चला.
चला मित्रांनो, आपण डॉगीला जेवायला देऊ. त्याला खूप अतिशय भूक लागलेली आहे.
<laughs> अच्छा, खूप खूप अतिशय भूक लागली आहे नाही?
खूप जास्त भूक लागली.
खूप जास्त नाही, खूप अतिशय जास्त भूक लागली.
लो
आणि लो
तो तो तो
तो लो तो तो तो
लो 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 लो
ते मले भीते का तुले भीते याच्यातच कन्फ्युजन आहे, अजून नाही समजलं नाही.
लो
आलं आलं आलं, ये
तो
ये ना का अबे मित्रच होय ना आम्ही तू आले
ये ना, आ ये ना, तू तू हा
आपल्याला भीते ते. हा बरोबर आहे, चेहरा कार ते येले भीत आहे ते.
हो ना, तिकडे टाकू. चला चला मित्रांनो, इथे काही आपण टाकू नाही शकत, इथे जागा नाही चांगली.
चल. हा, आपण आता समीक्षा मॅडम सोबत जाऊया.
माझा चष्मा पडला होता.
ते बघ किती भ्या लागलं ते. <laughs> बावरलं ते. आई चाल,
तो तो
काही तू नाही तू नाही. हे बघा मित्रांनो, आमच्या शेतातला जे चना आहे, हरभरा आहे, त्याच्यावर अशी मर रोग आलेली आहे. पुरा हरभरा सोकून चाललेला आहे. अजून त्याचे घाटे सुद्धा पकलेले नाही. जमिनीचा फॉल्ट आहे का हरभऱ्यातच काही रोग आला, अजून काही कळालेलं नाही. बहुतेक जमिनीतच फॉल्ट आहे, काऊन की 3-4 वर्ष झाले असाच होतो तो.
टाकले खाली पोळी.
या मित्रांनो, आपण याला जेवायला देऊ. सर्व विस्तीर्ण आहे याच्यात.
कसं भित्रा आहे रे तो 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 इथं टाक आता हे बा. अरे अरे
तो तू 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 लो लो लो
आय भित्तू आहे. लो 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 तू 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 आला आला आला.
अरे तो
अरे खेळा लागला लेकाचा.
लो लो. तुला कशाची भीती वाटते रे? याने इकडे घे लवकर. तो तू
नाही तू
येत का नाही तू? ये पटकन, ये लवकर.
के समीक्षा मॅडम लई डेंजर आहे बरं. आहे त्याच्यान भीते ते समोर तसं भीते ना ते येत नाही, ते येते थोड्या वेळानं, जाऊ दे ते खाते नंतर राहू दे.
ऐकत नाही काही नाही. तो
तर मित्रांनो आता पहिल्यांदा आपलं काम बैलाला तिथं नेऊन बांधणे कवटीच्या झाडाखाली आणि त्याच्यानंतर त्यांना डाल्यात चारा टाकणे.
खाऊ नाही राहिलं माहितीये,
आणि आपला डॉगी <laughs> नुसता इकडून तिकडून पळत आहे.
खात नाहीये.
खाते ते आता सोडून दे, त्याच्या मागे लागू नको.
ते टाकलं
चला आता नेहमीप्रमाणे आपण आपल्या बैलाला चारा टाकू.
कुठं ठेवलं तो?
हे इथं आहे,
पन्नी कम पन्नी त्याच्यात घाललं का बाई ते खरकट.
पन्नी नाही आहे त्याच्यावर आहे,
खाली, मग माती लागत.
खाली माती लागते तसं खात नाही.
पन्नी फाड म्हणलं ते.
अच्छा हे बघा आपले सर्जा राजा आता यायला आपण बांधणार आहोत तिथं सावलीत नेऊन कवटीच्या झाडाखाली. खा लागलं काय भित्र एवढं भीते
चल खिचडी टाकली माहिती नाही, बेसन ते काढून टाकलं. अशी पन्नी फाडायची ते टाकून दिलं पन्नी.
दे ना पाणी प्याले. अरे काय बा तू किती मलेच भीते ते
निघा शेंगा साठवल्या का खाली पट्ट्याला
हा
भित्र आहे ते.
शेंगा नाही खाय तुझी खाली सांडले तर वारे वा जमा कर माहिती तारपली का पाया पडून ते तरी नको भरू. अरे तेवढी नको नाही झाकू नको ओघायला लागते दिले.
बस का?
गुडा आला तर काढून दिले तुम्ही एवढी चूर काय.
सांबार खूप जास्त लागला.
खूप जास्त लागला.
व्हिडिओ चालू.
कोणतीही गोष्ट मित्रांनो खूप जास्त लागली, खूप जास्त झाली आणि कुत्र काय खूप जास्त भीती काय.
चला तर पहिल्यांदा आपण बैलाला चारा टाकू.
मित्रांनो, आता बैल तिकडे नेते बांधायला.
आता आम्ही बैलाला बाहेर नेऊन बांधायला कोट्यात पहिले. कोट्यातलीच आहे, चौकीच्या झाडाखाली,
कोट्यात <laughs> कोट्यातून बाहेर नेते.
चौकीच्या झाडाखाली म्हणा बाय मिस्टेक आहे की नाही?
हा, किती ऊन तापत आहे. यांना कूलर पाहिजे आहे की नाही आता पाण्याचा?
हो,
खूप जास्त गरमी होते ना आता.
खूप जास्त गरमी होते.
ही चेन तुम्ही सोन्याची केली का बैलांना गळ्यात आहे ते? किती किती तोळ्याच्या, किती किती तोळ्याची आहे ही चेन?
सोन्याची ते खूप ते तोळ्याची नाही समजत आपल्याला, अर्धा किलोची आहे ती चेन.
हो का?
आणि खूप महाग आहे ती, एकदम जास्त महाग आहे ती चेन.
छान आहे चेन वगैरे.
मग साधं काम नाही आपलं, ब्रँडेड आहे. शेतकरी शेतकरी म्हणजे काय, शेतकरी म्हणजे काय साधं आहे का, एकदम ब्रँड.
बघा मित्रांनो, कूलर पण आहे बैलासाठी इथं. दे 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 दे.
अरे यांना तर ट्रॅक्टर इथं आणला, दोन्ही बैल पानाची कुठं काय म्हणते
कुठं ऊन लागल ना? कुटारावर बांधा म्हणते बा, कुटारावर बांधा म्हणते.
कसं काय तिथं पानाले
काहीच नाही आहे बांधाले. हार्वेस्टर
ऊन आहे ना तिथं.
हेच कुटार टाका ना, इथंच कुटार टाकायचं हे वालं.
हा कुठं?
मित्रांनो, खूप जास्त ऊन तपत आहे बा.
मित्रांनो, हिला कधी या शेतामध्ये आल्यावर ऊनच लागते. खूप नाजूक मुलगी आहे. अशी नाजूक मुलगी कोण्या कामाची तुम्हीच सांगा. <laughs> समूह आता बांधू कुठं दुसरा बैल कुठं बांधायचा?
इथं बांधा ना. मित्रांनो बघा, आमच्या शेतात किती सारा सांबार निघालेला आहे. तुम्हाला दिसत नसेल, दूर आहे तो. मस्त वाटते.
दोन्ही चौकीले बांधू.
आणि सांबार भाजीत टाकला तर भाजीला खूप छान चव येते. मित्रांनो, बैलाला कुठे बांधायचा हे विचार चालू आहे.
अरे एक बैल कुठं बांधायचा,
याच्यासाठी जागाच नाही भेटत आहे बांधायला, सावली पाहिजे ना.
एक बैल कुठं बांधायचा?
ऊन खूप जास्त आहे, बैलाला पण खूप ऊन लागते.
अरे अरे बाबा, गेले बाणाची गेलं बे. काय ताकद लई राहते पण पहिलाच आहे ना.
हम्म.
पण वाघ आला तर वाघासमोर बैल काहीच नाही.
हम्म.
पण ते खायच्यात कामी आहे वाघ. बैलात किती ताकद आहे, एवढं मोठं जमीन फाडून टाकते म्हणलं नागरती. हे आता ट्रॅक्टर निघाले म्हणून, नाही तर बैलाशिवाय पान नाही आले कोणाचं. नाही रे. तर चला मित्रांनो, आता आपण कुटार आणू, डाले भरून आणून बैलाला टाकू इथं आणून चारा.
काय माहित, तिकडच असेल.
इकडं आहे का? चालेल. आता आपण यातली कुटार भरून आणणार आहोत.
एक कवटीला बाहेर एक एक तिथं तिथं पटार आहे, ते कुठं बघायचं ते. आम्ही त्या वावरातलं.
बकवास आहे रे.
एक तिथं बघायचं, उभाची कुठे त्यात खाते मग खाते, रंगेल लोकांची इथं नाही लागत. एक कवटीला बाहेर एक तिथे बाहेर.
एक डाल हे घेऊ आपण, आहे की नाही? तर त्या दिवसच्या सारखा प्रकार करायचा का मग आपण डबल?
नाही, खूप जास्त धूळ उठते.
गरमी किती आहे इथं नाही?
हो ना.
भयानक जास्त गरमी आहे. उन्हाळ्यात तर लयच गरमी लागते. 1 2 3 4 गणपतीचा
<laughs>
पाय. तर मित्रांनो, एवढं दचकलो मी, मला वाटलं ते सापच आहे, पण ते साप नसून मला वाटतं कन्ना आहे. हे बघा, हे इथं आहे. आहे दिसला? पाहू दे, मी दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आहे कन्ना. मला वाटलं सापच आहे का, चुपचाप आहे, झोपला का काय ते का मेला बे?
सापाच असेल.
नाही, साप असं असते का? सापाचं तोंड किती मोठं आहे ते तोंड समोर. हे बघा मित्रांनो, मला वाटलं साप आहे म्हणून मी खूप जास्त दचकलो होतो, पण हे आहे कन्ना, बहुतेक कन्नाच म्हणते याला. आणि कसा कुटारामध्ये एकदम अंदर आहे तो, चपलेला आहे बहुतेक, का अंदर घुसला स्वतः हे माहित नाही अजून. झोपलेला आहे वाटते बहुतेक, झोपू द्या त्याला. कन्ना पडला का त्याच्यात?
किती उचल. हो.
कन्ना पडला वाटते त्याच्यात. काय त्यात पडला ते जाऊन
काय माहित.
बैलाच्या तोंडात जायचा. बैल शाकाहारी पासून मांसाहारी व्हायचे नाही.
हम्म. जिवंतच आहे वाटतं.
किती मेहनतीने काल घेतलं ते उकडून ते म्हणते, काय त्यात पडला तेच तर माहित नाही. काय माहित काय होत, काय नाही ते इथे. कुठं गेला, कुठं गेला असं समू?
काय सांगू,
कन्या गायब झालेला आहे. आत्मा होती का कन्याची का भूत आलता रे? कन्याच गायब झाला. मेलेला होय का ते?
हट. वर होता वर.
वर होता पण ते आता दिसा नाही लागला. एक झाला, एक कुटार भरलं डाल, दुसरं डाल भरू, एक डाल कुटार भरलं म्हणा तर एक कुटार झालं असं म्हणलं. इकडे पडला असं कुठं दिसा नाही लागला तो. हा त्या मॅडमने खोकला सुटला आणि खाजू त्याच्यात आहे ना. बे एक बे बे दोन्ही 20 बसवते.
<laughs>
फारच सुटला. पहिले अंग झटकून घ्यायला लागते.
हे बघा मित्रांनो, हेट्याची फुलं निवडणं चालू आहे भाजीसाठी. <laughs>
समू बाहुबली आहे ना,
बाहुबली.
बाहुबली बाहुबली 3 मध्ये मी खाव.
बघा मित्रांनो किती नाजूक आहे.
नाजूक नाही आहे, त्या नाकात धाप गेला म्हणजे
एका दमाने दोन टोपले आणायचे हो.
उचलून देतं का एका? अबे आणला विचार. म्हणजे नाजूक म्हणते तू, तू पाहिजे किती नाजूक आहे. ऊन लाग. आईनं कपट बांधलेला आहे.
युद्ध लढण्यास तयार झाल्या.
आता आई लढाईवर जाणार आहे. कोण्या लढाईवर चालली आहे तू?
<laughs>
<laughs> निंदाले. एक बॉटल स्पेशल आईची वाटते आहे ना.
झालं एकदा कुटा टाकून. तर मित्रांनो, कुटा टाकून झालेला आहे आणि हे हार्वेस्टर जे बघता तुम्ही ते मागच्या वेळेस तिथं होतं आणि तिथं आता ट्रॅक्टर नेऊन ठेवलेला आहे. आणि ट्रॅक्टर पहिले इथं होता, म्हणजे दोघांची जागा चेंदवाईस केली, इथं ट्रॅक्टर तिथं नेला, तिथं हार्वेस्टर इथं आणून ठेवलं. तर आपण कुटा टाकून झालेला आहे. आता बैलाला पोटपूजा करणार, त्याच्यानंतर त्यांचं खाणं झालं की आपण पाणी पाजणार आणि त्यानंतर बैल थोडा आराम करणार, म्हणजे बागुल करणार आरामशीर. आता आपण सावलीत जाऊया कारण ऊन खूप जास्त तपत आहे. समू, जामाच्या झाडाला जामा आहे की नाही काही?
दिसत नाही.
एकही नाही राहिलं आहे ना?
इथं दोन.
हा, कुठं
इथं दोन. तिकडं आहे एक लहान आहे आता सध्या नवीन उगवून राहिले.
उगवून राहिली नवीन. हे बघा, इथं दोन जांभा आहे पण ते कच्चे आहे. खूप जास्त जांभं पहिले होते पण आता खूप जास्त कमी जांभं राहिलेले आहे.
चला आपण तिकडे जाऊ, आई तिकडे जाऊ. चला मित्रांनो, आई गेल्या तिकडे जाऊ आपण, पाहू काय करत आहे.
काय कसं आहे म्हणून पाहायचं का?